हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. माझ्या चॅनेलचं नाव आहे Dipali sawant. प्लीज जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक पण करा. चला तर मग आज असं आपण सुंदर असं जे मगाशी पाहिलं होतं ना, ते अगदी छान असं छोटं छोटं कारलं, आज आपली आहे ती कारल्याची रेसिपी. कसं होतं ना, आपण कधी कधी पौष्टिक खायला विसरूनच जातो, पण असं करायचं नाही बरं का. पौष्टिक खाल्लं पाहिजे. आपल्या शरीराला ज्या गोष्टी खरंच गरजेच्या आहेत त्या आपण नक्की खायला हव्यात, पण त्या आपण खातो का? चला तर मग चवीला कडू तर असतं पण त्याचे फायदे खूप आहेत बरं का. चला तर आता आपण आज कारल्याचे फायदे पाहूया पाहूया. तुम्ही तर कसं कारल्याची रेसिपी सर्वांनाच माहिती आहे, पण त्याचाही मी तुम्हाला म्हणजे एक खूप छान त्यातली एक टिप सांगणार आहे की तसं जर तुम्ही कारलं बनवलं तर अगदी मोठ्यांपासून सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहानांपर्यंत प्रत्येकजण तुमचं कारलं आवडीने खाईल. चला तर मग पहिल्यांदा आपण कारल्याचे फायदे पाहूया. हे कारले म्हणजे चवीला तर फारच कडू, पण याचे फायदे आपल्या आरोग्यासाठी खूप आहेत. तेच फायदे आज या आपण रेसिपीतून जाणून घेऊयात. आपल्याला तुम्हाला हे माहिती आहे का हो, आपल्याला जर कावीळ झाली तर डॉक्टर किंवा आपल्याला आवर्जून सांगितलं जातं की कारल्याचा रस प्या, म्हणजे तुम्हाला कावळीतून लवकर कावळीचा त्रास कमी होईल. कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, ते रक्त शुद्ध करायला खूप मदत करतं बरं का. आणि त्वचा विकार कमी करण्यासाठीही कारलं आपल्याला चांगलं खूप फायदेशीर असतं. कारल्यामध्ये व्हिटॅमिन एची मात्रा खूप अधिक असते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी ते खूप महत्त्वाचं असतं बरं का. असं आपलं आपलं पित्तही कारल्यामुळं बऱ्यापैकी मरतं. असं हे जरी कडू असलं ना कारलं तरी ते आपल्या शरीरासाठी खूप असं उपयुक्त आहे. तुम्ही कारल्याचे फायदे यूट्यूबवर जर सर्च केले तर खूप असे फायदे होतात. पण आपण काय करतो, कडू आहे म्हणून खायला टाळतो. पण बऱ्यापैकी जर आपण आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा किंवा तीनदा जर कारलं खाल्लं तर आपल्याला त्याचे खूप फायदे होतात. आपल्या मुलांनाही ते खाऊ घातले तर त्याचेही आपल्याला खूप फायदे होतात. चला तर मग आता आपण तयारीला लागूया आपल्या कारल्याच्या रेसिपीला. छानपैकी कारलं असं मी स्वच्छ धुवून घेतलं होतं बघा मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. त्याच्यात आलं, लसूण, खोबरे, जिरे, पुन्हा कोथिंबीर असा सर्व प्रकारचा मसाला मी मिक्सरला अगदी बारीक करून घेतला. थोडंसं पाणी घालून बारीक केला तरीही चालेल. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये आपण चिंच चिंच थोडीफार भिजत घातली होती. मी अख्खीची अख्खी चिंच काही वापरली नाही आहे, कारण जे चिंच असते ना कधीतरी अचानक दाताखाली आली तर ती खूप आंबट लागतं, म्हणून मी ती चिंच अर्धा तास भिजत घातली होती आणि त्याचं पाणी नुसतं फक्त वापरलं होतं.
आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे आपलं कारलं कमी कडू होण्यासाठी म्हणजे ते म्हणजे आपला सेंद्रिय गूळ. आपण साखर वापरतो किंवा साधा गूळ वापरतो, त्याच्यापेक्षा जर तुम्ही सेंद्रिय गूळ वापरला तर अतिशय चवीलाही खूप छान टेस्टी असा होत होते कारल्याची भाजी. आणि क सेंद्रिय गूळ आपल्याला खाण्यासाठीही खूप छान. अशा प्रकारे बघा मी कारल्याला मधून होल पाडला आहे आणि त्यात आपण हा सर्व प्रकारचा मसाला भरला आहे. या मसाल्यात आपण काय काय वापरलं आहे, आलं वापरलं आहे, कोथिंबीर वापरली आहे, खोबरं, जिरं, लसूण आणि ते पूर्ण सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आणि आपलं शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, मीठ, चिंचेचे पाणी हे सगळं एकत्रित करून अगदी असं व्यवस्थितरित्या आपण आतनं कारलं चांगल्या प्रकारे भरून घेतलं आहे. खूप चविष्ट ही रेसिपी होते. तुम्ही एकदा जर ट्राय केली अशा प्रकारे तर नक्की तुमच्या घरातली लोकं किंवा तुमच्या घरातली मुलं नक्की आवडीने खातील. आणि या पद्धतीने हे आपण कारलं करू शकतो. किंवा दुसरी एक पद्धत आहे म्हणजे आपण मिठाच्या पाण्यात भिजत घालायचं कारलं आणि त्याच्यानंतर ते शिजवून घ्यायचं, एक दोन वाफ करून घ्यायची. शिजवून घेतलं की फक्त त्याला थोडासा मसाला टाकून फोडणी द्यायची, फ्राय करायचं आणि आपलं कारलं खायला तयार. तेही कारलं खूप छान आणि खूप अप्रतिम लागतं. पण कसं होतं, ज्यावेळी आपण शिजवून घेतो आणि त्याच्यातलं पाणी जे आपण राहिलेलं असते ते ओतून टाकतो, मग पौष्टिकता कारल्यामधली त्या पाण्याबरोबर बाहेर निघून जाते, मग जे खरं जीवनसत्व आहे ते आपल्याला मिळतच नाही. म्हणून हे अशा पद्धतीने जर कारलं केलं तर ते जीवनसत्वासहित आपल्याला मिळतं. त्याप्रमाणे मग दोन्ही पद्धतीने तुम्ही कोणत्याही पद्धतीने कारले बनवू शकता. अगदी अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या तुम्ही कारले जर भरले ना तर खूप छान दिसतं बघा. अगदी मस्त असं कारलं आपलं दिसतंय, एवढं छान असं फ्रेश. हे कारलं तर आमच्या शेतातलंच आहे, म्हणजे बाहेर आम्हाला कारलीचं झाड आम्ही टाकलं होतं, त्याला आता पावसामुळे छान छान अशी कारली लागायला लागलीत. हे घरचीच कारली आहेत, किती फ्रेश फ्रेश दिसत आहेत बघा. पटकन सकाळ सकाळी मी तोडून घेतली आणि म्हटलं चला आज कारल्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकूयात. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी घरच्या मसाल्यात असं होतात, खूप छान छान पदार्थ होतात. तुम्हीही ट्राय करा, तुम्हीही बनवून बघा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्येही मला सांगा की ही अशा पद्धतीची भाजी कशी लागली तुम्हाला. चला तर मग कढईत आता आपण छानपैकी असं तेल तापत ठेवलं आहे. असं तेल तर चांगल्या प्रकारे तापलं की आपण एक एक किंवा थोडी थोडी कारले आपण त्या तेलात टाकणार आहोत आणि अगदी ते मंद आचेवर असे चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे. त्यात पहिल्यांदा काही थोडंसुद्धा पाणी ओतायचं नाही. असं चांगल्या प्रकारे अगदी व्यवस्थित फ्राय केलं ना तर कारलं अगदी कमी प्रमाणात कडू होतं, म्हणजे होतच नाही कडू. आमच्या घरच्यांना तर असंच आवडतं, हे अजिबात काही कडू होत नाही. तुम्हीही अशा प्रकारे करून बघितलं तर मला कमेंट नक्की कराल की खरंच ताई अशा प्रकारचं भाजलेलं कारलं खूप छान लागलं, खूप चविष्ट लागलं. हे बघा तुम्ही पाहू शकता मी कशी कारले टाकली आहेत. हे नुसतं अगदी असं तेलात फ्राय करून घ्यायचे, खूप छान होतात. फक्त आपला गॅस पूर्ण कमी ठेवायचा. आपण जर फुल गॅस ठेवला तर तो करपल्यासारखं होतं, भाजत नाही व्यवस्थित. अशा चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या भाजून घेतलं की खूप छान दिसते बघा, पाहू शकता तुम्ही. खूप अशा आपल्या रेस आपल्याकडे रेसिपीज असतात की ते आपण अगदी कमी वेळेत अगदी पटकन करू शकतो. हे बघा, पाहू शकता मी फक्त त्याला एक वाफ दिली एक पाच मिनिटाची. किती छान दिसते बघा, तेल वगैरे सुटले, अगदी चविष्ट झालं होतं हे कारलं. माझ्या तर घरच्यांना खूप आवडलं, सर्वांनी खाल्लं. बघा, कारल्याचे अतिशय भरपूर असे आपण प्रकार करू शकतो. फक्त फ्राय केलेलं पण कारलं असतं की ते फक्त उभं चिरायचं आणि तव्यात थोडंसं तेल टाकून मिठाबरोबर फक्त भाजून घ्यायचं. तेही कारल्याचं लोणच्याचा प्रकार आहे, म्हणजे खूप छान आणि खूप चविष्ट लागतं. तुम्ही जर तुम्हाला जर तसंही कारलं आवडत असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. हे पहा, मी थोडंसं मिक्सरमध्ये जो मसाला राहिला होता त्यात जरासं पाणी टाकलं आहे आणि आता व्यवस्थितरित्या शिजून देणार आहे. बघा किती छान तेल वगैरे सुटले. आपण खूप प्रकारे कारलं बनवू शकतो, फक्त ते कडू असतं म्हणून आपण करायचा कंटाळा करतो. पाणी न ओतता अगदी मंद आचेवर कमी गॅसवर तुम्ही फक्त वाफेवरही कारलं शिजवू शकता, तेही कारलं खूप छान लागतं. कारल्याची भाजी जरी आवडीची नसली तरी ती खाल्लीच पाहिजे. जोपर्यंत आपण अशा पौष्टिक पदार्थ खात नाहीत तोपर्यंत आपल्या शरीराला पौष्टिक पदार्थ मिळत नाहीत. मग त्याचे नुकस म्हणजे आपण जर पौष्टिक पदार्थ खाल्ले नाहीत तर त्याचा आपल्याला खूप त्रास होऊ शकतो भविष्यात. हे बघा, छानपैकी अशी गरम गरम चपाती आणि कारलं अगदी मस्त असं चविष्ट असं लागणारं हे कारलं नक्की करून बघा. धन्यवाद.